करमाळा मार्गावर पांडेजवळ बुधवारी पहाटे पाचच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. कंटेनर व कारमध्ये झालेल्या अपघातात चौघे जागीच ठार तर सहा जण जखमी झाले असल्याची माहिती आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातातील कार कंटेनरला धडकून रस्त्यापासून खाली जाऊन उलटला आहे. त्यात गाडीचा चक्काचूर झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच करमाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातातील कार ही गुलबर्ग्याहून पांडे मार्गे शिर्डीला देवस्थानकडे जात असल्याचे सांगितले जात आहे. पांडेजवळ आल्यानंतर त्यांच्या कारचा अपघात झाला आहे. यामध्ये नवरदेव नवरी असल्याचेही सांगितले जात आहे. अपघाताचे कारण नेमके समजले नसून जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे श्री सिद्धरामेश्वरांच्या पावननगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व जिल्हा.